बीडच्या आंबेजोगाई न्यायालयानं महावितरणच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिला आहे. नेमकं प्रकरण काय? आपल्यासोबत वकील साहेब आहेत. नेमकं काय प्रकरण आणि काय आदेश दिला आहे?
श्रीकर फड यांचा पूस या ठिकाणी अंबाजोगाई अहमदपूर या रस्त्यावर पंप मंजूर झालेला आहे. त्यांना पंप मंजुरीसाठी त्यांच्या शेतातून गेलेली 33 kV line, ज्या जागेचा त्यांनी NA केलेला आहे, त्याची 33 kV line स्थलांतरित करून मागितली होती त्यांनी. मग ती स्थलांतरित करण्यासाठी सतीश गुडे आणि सतीश कानडे यांनी त्यांच्याकडं 2 लाख रुपयाची लाचेची मागणी केली, अशी त्यांची तक्रार होती. त्यामुळे त्यांनी त्यांच्या वरिष्ठांकडे त्यांची तक्रार केली. मग त्या तक्रारीचा सूड त्या तक्रारीच्या सूड आणि द्वेषभावनेतून त्यांनी त्यांची 55 मीटर जागा स्थलांतरित 55 मीटरमधून लाईन स्थलांतरित करायची असतानासुद्धा त्यांनी 240 मीटर स्थलांतर करण्याचं इस्टिमेट बनवून दिलं आणि त्यांच्या सोयीचा गुत्तेदार गंगणे हाच लावावा म्हणून त्यांना आग्रह केला. मग त्यांनी तो गुत्तेदार लावला, त्यांनी ते पैसे भरून घेतले, परंतु ते काम स्थलांतरित लाईन त्यांच्या जागेच्या बाहेर केली, परत ती कसल्याही परवानगीशिवाय ती परत त्यांच्या 1.5 मीटर जागेमध्ये घेतली परत, जेणेकरून त्यांचा जो उद्देश होता तो असफल झाला. ज्याची तक्रार त्यांनी व्यवस्थापकीय संचालक संभाजीनगर यांच्याकडे केली. मग त्यांनी गौतम निधी यांना, ज्या गुणनियंत्रक पथक गुणनियंत्रक प्रमुख आहेत, अधीक्षक अभियंता आहेत, तर त्यांनी अभियंता त्यांनी त्याचं व्यवस्थित चौकशी करून त्या दोन्ही अधिकाऱ्यांना चुकीचं काम केलं. 55 मीटरमध्ये करण्याची गरज असतानासुद्धा त्यांनी 110 मीटरमध्ये काम केलं आणि एस्टिमेट 240चं केलं. अशा प्रकारच्या फाइंडिंग्स दिल्या, निष्कर्ष दिले आणि या अधिकाऱ्यांना दोघांनाही दोषी धरलं.
मान्य न्यायालयाने आज काय आदेश दिला?
त्यांच्या विरोधात कलम 7 भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा, कलम <clears throat> 317, 316, 5 आणि 318 प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याचे आणि चौकशी करण्याचे आदेश बर्दापूर पोलीस स्टेशनला दिले.
मात्र यांनी कशा पद्धतीने संघटित पद्धतीने पैसे उकळायचा प्रयत्न होता का, नेमकं हे काय चालू होतं?
जाणीवपूर्वक सूड भावनेनं आमची मागणी पूर्ण करत नाही, या सुडातून याला धडा शिकवायचा, याचा पंप मंजूर होऊ द्यायचा नाही म्हणून त्यांनी हे जाणीवपूर्वक खोटारडेपणा त्यांच्यासोबत केला. आजसुद्धा त्यांचा पंप 13 महिन्यापासून रखडलेला आहे, फक्त त्यांच्या एका चुकीच्या कृत्यामुळं. आणि एवढं असतानासुद्धा ती लाईन दुरुस्तीच्या नावाखाली त्या ठिकाणी जाऊन चुकीच्या परवानग्या घेऊन त्यांनी श्रीकर फड यांच्यावरच 353चा गुन्हासुद्धा दाखल खोटा गुन्हासुद्धा दाखल केला, ज्याच्यामध्ये निश्चितच त्यांचं म्हणजे नाव कमी होईल, त्यांच्या विरोधात कोणतेही आरोप सिद्ध होणार नाही.
खोटा गुन्हा सुद्धा. मात्र एकंदरीत तुमच्या बाबतीत हा घडलेला प्रकार आहे, कशा पद्धतीने घडलेला प्रकार होता आणि आता हे सगळं चाललं होतं कसं, कशी कशी तुमची फसवणूक झाली गेली?
जवळपास 13 डिसेंबर 2023पासून हे महावितरण अधिकारी जवळपास आज 16 महिने होत आहेत, जाणीवपूर्वक मला त्रास देत आहेत. त्यांची फक्त लाचेची रुपये 2 लाखाची मागणी पूर्ण केली नाही म्हणून. पण आज मला प्रशासनावर पुष्कळ विश्वास आहे.
जसे की आता आपले नवीन आलेले SP साहेब आहेत, नवनीत कावत साहेब, त्यांच्यावरही मला पूर्ण विश्वास आहे. कलेक्टर साहेबांवरती मला पूर्ण विश्वास आहे. निश्चितच मला न्याय मिळेल आणि माझा न्यायव्यवस्थेवरही पूर्ण विश्वास आहे. आणि मला
मात्र महावितरणने कशा पद्धतीने त्रास दिला?
महावितरणने त्रास म्हणजे मला उठवण्याचा, म्हणजे मी आज 2-2.5 कोटी लावून एक माझ्या जागेत पेट्रोल पंप मंजूर झालेला आहे, ते मी भाड्याने दिलेलं आहे 95,000 महिन्याने. माझं ते नुकसान केलेलं आहे. आज जवळपास प्रति महिना 5-6 लाख रुपये ते लॉस होत आहे. जवळपास माझं आज 1.5 करोडच्या जवळपास त्यांनी माझं नुकसानसुद्धा केलेलं आहे आणि माझा छळ केलेला आहे. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये येऊन व्यवसाय करायचे का नाही हा मला प्रश्न पडलेला आहे. आपल्या माध्यमातून मला देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारायचं आहे की बीड जिल्ह्यात खरंच व्यवसाय करायचे का नाही. देशाचे पंतप्रधान म्हणतात मेक इन इंडिया, देशाचा विकास करा. ग्रामीण भागातून आम्ही काहीतरी करतोय, 2-2.5 कोटी बँकेचं कर्ज काढतोय, काम करतोय. आम्हाला मदत करण्याऐवजी आमचा छळ का?
हे छळ करतंय कोण?
महावितरण अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर त्यांना माझा व्यवसाय येऊ द्यायचा नाही आहे, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
हे का टोळी आहे असं वाटतंय?
संगनमत आहे. जसं सतीश गुडे, सतीश कानडे महावितरण अधिकारी, अधीक्षक अभियंता राजपूत साहेब पण आहे त्यामध्ये, आणि कॉन्ट्रॅक्टर बळवंत गंगणे, हे 4 जण तर पुढे आहेत. पडद्यामागून किती अधिकारी आहेत माहिती नाही, पण मी वरिष्ठांपर्यंत गेलेलो आहे, प्रधान सचिव महावितरण यांच्यापर्यंत गेलेलो आहे. मी कंटाळलो होतो, पण आज मला न्यायव्यवस्थेनं थोडासा ऑक्सिजन दिलेला आहे आणि मला न्यायव्यवस्थेनं एक गुन्हा नोंद करून दिलेला आहे. त्यामुळे मी न्यायव्यवस्थेचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि तिडके साहेब वकिलांचे आभार व्यक्त करतो.
आपण पाहतोय बीडमध्ये कशा पद्धतीने इथलची जी प्रशासन यंत्रणा आहे, महावितरणचे अधिकार आहे ते वागतायत. हे तर सुशिक्षित असलेल्या व्यक्तीच्या संदर्भात घडलेलं आहे. जे अशिक्षित शेतकरी आहेत त्यांच्या बाबतीत तर काय घडत असेल याची कल्पना न केलेली बरी. त्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री असलेले, त्याचबरोबर ऊर्जामंत्री असलेले देवेंद्र फडणवीस या संपूर्ण प्रकरणामध्ये जे अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र अंबेजोगाई न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्यावरती गुन्हा मात्र नक्कीच दाखल होणार आहे. Suresh Jadhav, news 18 lokmat, Beed.